नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींची एक ओवी अचानक वाचनामध्ये आली. ओवी अशी आहे: गर्वे पर्वताची शिखरे, तैसा महत्वावरुनी नूतरे, तयाची या ठाई पुरे अज्ञान आहे. आता या वचनाचा, या ओवीचा अर्थ असा आहे की गर्व करण्याची प्रवृत्ती जशी पर्वताच्या उंच शिखरावर चढल्यावर क्षणात ढासळू शकते, तशी मानसाची अहममान्यता कोणत्या तरी प्रसंगी भंगतेच आणि त्या गर्वाच्या मुळाशी अज्ञान असते. आता ही ओवी वाचल्यानंतर अनेक विचार मनामध्ये सुरू झाले आणि ते चालू असतानाच एक कथा आठवली बरं का. एका गावामध्ये एक कोळी मासेमारीमध्ये तरबेज होता. त्याचं जाळं इतकं मोठं आणि मजबूत होतं की अनेक कोळी त्याच्याकडून सल्ले घ्यायचे. एके दिवशी त्याला इतके मासे मिळाले की त्याने संपूर्ण गावात ढोल पिटायला सुरुवात केली की माझ्यासारखा कोणीही नाही. दुसऱ्या दिवशी तो त्याच आत्मविश्वासाने नदीकाठी गेला. पण अचानक वादळ उठलं, पाणी खवळलं आणि त्याच्या गर्विष्ठ हसण्याला शाबासकी देण्याआधीच त्याचं जाळं पाण्यामध्ये वाहून गेलं. त्याच्या हातामध्ये काहीच उरलं नाही. त्या घटनेनंतर गावच्या एका ज्येष्ठाने त्याला म्हटलं, बाळा, काळ हा वाऱ्यासारखा असतो रे. आज तो तुझ्या दिशेने वाहतोय, उद्या उलटी झुळूक येऊ शकते. म्हणून गर्व पाळू नको, ज्ञान पाळ. बघा, एवढी साधीशी कथा, पण ही कथा आपल्याला शिकवते की गर्व हा क्षणिक असतो आणि तो आपल्या अज्ञानामुळे जन्माला येतो. आता तुकोबांना सुद्धा अनेक जण भेटायला येत बरं का. एकदा एक असा श्रीमंत शेतकरी त्यांच्याकडे आला. श्रीमंत, जमीनदार, परंतु इतका गर्विष्ठ की इतरांशी बोलण्याची तसदी मात्र तो घेत नसे. त्या दिवशी तो तुकारामांच्या माळावरती आला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, तुकाराम, माझ्या संपत्तीसमोर कोणाचं काहीच नाही. देवही मला ओळखतो. तुकाराम शांतपणे हसले. त्यांनी त्याला हातामध्ये एक धान्यकण दिला आणि म्हणाले, हे हातात धरून दाखव, मी सोडायला सांगितल्यावर सोड. शेतकरी म्हणाला, किती सोपी गोष्ट. पण जशी तुकारामांनी सांगितलं तसा तो धान्यकण त्याच्या हातात घट्ट चिटकून राहिला. तो घाबरला. काही वेळानंतर तुकाराम म्हणाले, अरे, ज्या सत्तेचा, संपत्तीचा तू गर्व करतोस त्याला सोडण्याची तुझ्यात हिंमत नाही, मग तू देवाला कसा जाणणार? त्या क्षणी त्याची मस्तक वृत्ती वितळली. तुकाराम त्याला म्हणाले, ज्याच्या मनात मी उरलाय त्याला विठ्ठल सापडत नाही.
बघा, आपल्याला सुद्धा जीवनात काही मिळालं की अत्यंत उंच वाटतं, पण त्या उंचीला आधार नम्रतेचा जर नसला तर ती उंची कोसळते. गर्वात जगणारा माणूस स्वतःकडूनच दूर जातो, पण नम्रता अंगीकारणारा माणूस जितका वर चढतो तितका तो अधिक मान आणि प्रेम मिळवतो. गर्वाची उंची ही क्षणभंगूर असते, ज्ञानाची उंची ही चिरकाल टिकणारी असते. गर्वाने उंची मिळते, परंतु नम्रतेने स्थिरता मिळते. आज आपण कुठल्याही उंचीवर असलो तरी ती उंची माझी नाही हा भाव आपल्या मनामध्ये असला पाहिजे. ही आपली उंची आपल्याला देवाने, लोकांनी, परिस्थितीने आणि आपल्या प्रयत्नांनी मिळवून दिलेली आहे, याची जाण जर आपल्यामध्ये असली तर आणि तरच आपण खरे ज्ञानी स्वतःला म्हणू शकू. धन्यवाद.